नमस्कार मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरात येणार असाल तर अस्सल दर्जाचे नॉनव्हेज जेवण कुठे करावे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडेल. तर आज आम्ही तुम्हाला क्रांती चौकातील एका घरगुती हॉटेलची माहिती या व्हिडिओमध्ये देत आहोत. क्रांती चौकातून पैठण गेटकडे जाताना उजव्या बाजूला बदामाच्या झाडाजवळ हॉटेल कार्तिक आहे. या हॉटेलमध्ये परवडणाऱ्या दरात मटण थाळी, चिकन थाळी तसेच मटन चिकन हंडीसह व्हेज आणि नॉनव्हेजचे चवदार पदार्थ मिळतात. संजय मोतीकर आणि त्यांचे भाऊ अमोल हे गेल्या 15 वर्षांपासून हॉटेल व्यवसायात आहेत. चला तर मग त्यांच्याकडून या हॉटेल कार्तिकची माहिती सविस्तरपणे जाणून घेऊ.
नमस्कार, मी संजय मोतीकर. हा क्रांती चौक ते पैठणगेट रोड आहे. पैठणगेटच्या उजव्या साईडला अजबनगरच्या कमानच्या बाजूला आमचं हॉटेल आहे, Kartik veg and non veg restaurant म्हणून. सर, आज मी तुमच्यासमोर ही आमची मटण थाळी उपलब्ध केलेली आहे. फक्त ही स्पेशल मटण थाळी आमच्याकडं 330 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, मटण कट देतो, मटण रस्सा देतो, गुलाबजामुन देतो, जिरा राईस देतो, चपाती किंवा भाकर अनलिमिटेड असते. ही 330 रुपयाला आहे. आमच्याकडं चिकन थाळी पण उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पण दोन प्रकारची थाळी उपलब्ध आहे. एक साधी वाली थाळी 240 रुपयाला आहे आणि स्पेशलवाले 280 रुपयाला आहे. 280 रुपयामध्ये आम्ही पण काय करतो, याच्यामध्ये सूप देतो, रस्सा देतो, जिरा राईस आहे, चपाती आहे, गुलाबजामुन आहे, पापड आहे, आमलेट पण देतो. आता आमलेट देण्याचं विशिष्ट असं आहे, कोणी लहान मुलं पण येतात. आता लहान मुलं आज एखाद्याला आमलेट पण आवडतं आणि त्यामुळे आम्ही पण ते आज मसाला आमलेट ठेवलेलं आहे. आमच्याकडे मटन हंडी 650 रुपयाला फुल आहे, हाफ 400 रुपयाला आहे. चिकन हंडी 350 रुपयाला हाफ आहे, 550 रुपयाला फुल आहे. या थाळी किंवा हंडीशिवाय आमच्याकडे स्टार्टरमध्ये पण भरपूर प्रकारचे व्हरायटी उपलब्ध आहे. जसं की चिकन कंटक्की आहे, चिकन 65 आहे, चिकन मंचुरियन आहे, ते पण आमच्याकडे उपलब्ध आहे. आमच्याकडे तसं जर विचार जर केला तर बिर्याणी फक्त 120 रुपयाला आहे, चिकन बिर्याणी 120 रुपयाला आहे, मटन बिर्याणी 150 रुपयाला आहे. तसंच आमच्याकडं दाल खिचडी, शेवभाजी, पनीर मसाला, पनीर कोफ्ता, पनीर करी, पनीर भुर्जी पण ह्या पण डिशेस उपलब्ध आहे. आपल्या क्रांती चौकचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्यापाशी बाजारपेठ आहे, हॉस्पिटल आहे, स्टुडंट एरिया आहे, अजून कोचिंग क्लासेस आहे, देवगिरी कॉलेज आहे, विवेकानंद कॉलेज आहे, विमानतळ जवळ पडतं. आणि इथं जे येतं ना, आपल्या सिटीमध्ये जे येतात ते मराठवाड्यातून लोकं येतात, विविध कारणामुळे येतात. कोणी दवाखान्यामध्ये येतं, कोणी मुलांचं ॲडमिशन घेण्यासाठी येतं, कोणी कॉलेजची फी भरण्यासाठी येतं. तर त्यांना जे जेवण वगैरे पाहिजे होतं तर त्या हिशोबाने आपण ते ग्राहकांना उपलब्ध केलेलं आहे आणि हे अतिशय कमीत कमी किमतीत उपलब्ध केलं आहे. आणि आमचा पहिल्यापासून प्रयत्न असाच आहे की ग्राहक जे आले तर त्यांना कमीत कमी किमतीत चांगलं चांगलं उपलब्ध करून प्रयत्न दिलेला आहे. आता आमच्याकडे जे रेट आहे, एखादा जर समजा बजेट नसलं किंवा थोडेफार जर पैसे कमी जास्त असले तर त्याचं 200-250 रुपयामध्ये पूर्ण फुल एकदम जेवण होऊन जातं. कारण व्हेज जरी भाजी जरी घेतली तर आमच्या इकडे 160 रुपयाला आहे. 4 चपाती घेतली 40 रुपये होतात, फक्त 10 रुपयाला चपाती. त्या हिशोबाने 200 225 रुपयामध्ये जेवण पोटभर जेवण होऊन जातं. या हॉटेलमध्ये आम्ही दोघं भाऊ मिळून चालवतो, संजय आणि अमोल. माझं नाव संजय, लहान्या भावाचं नाव अमोल आहे. हे आमच्याकडे जर यायचा जर विचार केला तर स्वच्छता वगैरे पण चांगली व्यवस्थित ठेवलेली आहे. सेटिंग्स पण व्यवस्था आहे, एकदम व्यवस्थित आहे. कारण फॅमिलीसाठी पण आम्ही वरती जागा आता उपलब्ध केलेली आहे, कारण आम्हाला जागा पुरत नाही. त्यामुळे आम्ही आज 10 ते 15 दिवस झालेले की आम्ही वरती जागा ती सजवलेली आहे वरती फॅमिलीसाठी. जर तुम्ही आवर्जून जर छत्रपती संभाजीनगरमध्ये आले क्रांती चौक रस्त्यावर, तर आमच्या हॉटेलला एकदा तुम्ही आवश्यक भेट द्या. आमच्या हॉटेलचा पत्ता आहे अजबनगर कमानच्या बाजूला, Chhatrapati Sambhajinagar, Kartik veg and non veg restaurant. आमचा मोबाईल नंबर आहे 8657843681, 8378878836. धन्यवाद.